माझ्यासोबत आपल्या भीमाशंकर खोऱ्यातल्या गोहे खुर्द या निसर्गरम्य गावचे ग्रामपंचायत सदस्य आणि सुप्रसिद्ध कायदेतज्ञ ॲडव्होकेट किरण गभाले सर आहेत. हर हर महादेव सर.
हर हर महादेव.
मला आपल्याला एक विचारायचं आहे की Maharashtra सरकारनं हल्लं हे एक जनजाती गौरव दिन असं Maharashtra सरकार आणि केंद्र सरकार दोघांकडूनही साजरा केला जातो आणि विविध सरकारी कार्यालयांना त्याची पत्रं येतात. तर नक्की हा काय दिवस आहे, तो कशासाठी साजरा केला जातोय?
ज्या क्रांतिकारकाने देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी नव्हे भारताच्या जडणघडणीत अतिशय मोलाचं योगदान दिलं, ते आद्य क्रांतिकारक बिरसा मुंडा, त्यांना क्रांतिसूर्य किंवा धरती आबा या नावानं देखील संबोधलं जातं. त्यांच्या प्रित्यर्थ आज Maharashtra शासनानं जनजाती गौरव दिवस हा पंधरा नोव्हेंबर असा साजरा करण्याचं ठरवलं आहे. शासनानं त्या दिवशी सार्वजनिक सुट्टी जाहीर केलेली आहे. एवढंच नाही तर शासकीय कार्यालय असतील, प्रत्येक ग्रामपंचायतींना तशी आता शासन निर्णय काढून प्रत्येक ग्रामपंचायतीमार्फत घर घर तिरंगा ज्याप्रमाणे आपण योजना सॉरी घर घर ज्याप्रमाणे आपण घर घर तिरंगा राबवलं त्याचप्रमाणे आपण घर घर संविधान असेही राबवत आहोत. त्याच्यामध्ये गावामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम घेऊन, व्याख्यानं आयोजित करून, वृक्षारोपण करून किंवा त्यांच्या जीवनकार्याचा माहितीपट लोकांना पोचला पाहिजे की त्यांच्या अवघ्या पंचवीस वर्षामध्ये त्यांनी देशासाठी एवढं मोठं योगदान दिलं, त्या योगदानाची महती, त्या योगदानाची कीर्ती ही आदिवासी समाजापर्यंत पोचली पाहिजे, म्हणून पंधरा नोव्हेंबर हा जनजाती गौरव दिवस आपण साजरा करत आहोत.
आता याच्यामध्ये बिरसा मुंडा हे खरं तर ते काय Maharashtra तले नाही आहेत, ते छोटा नागपूर हे जे क्षेत्र आहे त्या छोटा नागपूरमधले होते.
बरोबर.
आणि त्यांच्या चरित्रात असं देखील दिसतं की ते एका जर्मन मिशनच्या स्कूलमध्ये शिकायला गेले होते आणि तिथं त्यांचं धर्मांतरण करून त्यांचं नाव पण बदलण्यात आलं होतं. पण नंतर ते परत आले आणि त्यांनी बिरसायत नावाचा एक पंथ स्थापन केला. त्यांनी पुन्हा आपला जो धर्म आहे तो पुन्हा स्वीकारला आणि बिरसायत नावाचा त्यांनी पंथ त्यांनी सुरुवात केला. आणि ज्यामुळं दोन गोष्टी घडलेल्या इतिहासात आपल्याला वाचायला मिळतात की एकतर जे इंग्रजांपुढं दबलेला आदिवासी समाज होता, इंग्रजच सर्व शक्तिमान आहेत आणि आपण त्यांच्याविरुद्ध काही करू शकत नाही, ही एक भावना निर्माण झाली होती. ती भावना कमी करण्यात त्यांनी यश मिळवलं. आणि जवळजवळ तीन वर्ष म्हणजे अठराशे सत्त्याण्णव ते एकोणीसशे तीन वर्षे त्यांनी छोटा नागपूर क्षेत्र हे पूर्ण इंग्रज आधिपत्यापासून मुक्त ठेवलं.
एकोणीसशे मुक्त केलं.
तर मग त्याचं Maharashtra च्या संदर्भात काय आपल्याला महत्त्व लक्षात येतं?
अतिशय छान प्रश्न विचारला सर.
मी सांगू शकेल की बिरसा मुंडा जे आहेत त्यांनी धर्मांतराला विरोध कर केला. धर्मांतरण म्हणजे नक्की काय, तर जो मूळ आदिवासी आहे त्यांना आपले रीती रिवाज, रूढी परंपरा, सण उत्सव, देवदेव देवदेवतांची पूजा, लग्न पद्धती, संस्कृती ह्याचा त्याग करून दुसऱ्या धर्माचा स्वीकार केला की ज्यामध्ये या कोणत्याच गोष्टी होत नाहीत ह्याचा स्वीकार केला तर धर्मांतरण केला असं आपण म्हणतो. त्याप्रमाणे भारतीय राज्यघटनेतील कलम तीनशे बेचाळीसमध्ये जे जनजाती समाजासाठी आहे त्यामध्ये आपण घटनादुरुस्ती करू इच्छित आहे. घटनादुरुस्ती कोणती करायची की मूळ आदिवासी समाजाचे लाभ जर कोणताही दुसरा धर्मांतरण झालेला व्यक्ती जर घेत असेल, थोडं विषयांतर करून सांगतो की मूळ आदिवासी जो व्यक्ती असतो तो दुहेरी लाभ घेतो. म्हणजे मा मी स्वतः आहे, माझं जर धर्मांतरण झालं तर मी मी मूळ आदिवासी समाजाचा घटक राहतो, कारण माझे कागदपत्र धर्मांतरित होत नाहीत, मी स्वतः धर्मांतरित होतो. मी वेगळ्या देवदेवतांची पूजा करायला लागतो, मी माझं आदिवासीत्व संपुष्टात आणतो, मी कोणत्याही वाघोबाची पूजा करत नाही, मी वरसुबाईची पूजा करत नाही, मी डोंगरदेवची पूजा करत नाही, मी मोठ्या देवची पूजा करत नाही, मी कोणत्याही कळसुबाईची पूजा करत नाही, मी कोणत्याही झाडांची पूजा करत नाही, कारण आदिवासी हा निसर्गपूजक आहे. आदिवासी निसर्गपूजक असताना तो तो त्याच्या मूळ आस्था, मूळ रूढी, मूळ मूळ परंपरापासून विखुरला जातो आणि तो धर्मांतरित करतो. कुठेतरी आपण त्याला एकेश्वरवाद म्हणतो की एकाच देवाची पूजा करायची किंवा एका कोणत्या तरी पर्टिक्युलर धार्मिकतेची पूजा करायची. जेव्हा तो विखुरला गेला किंवा त्याचं त्या आदिवासीत्व संपुष्टात येतं, मग ह्या गोष्टीला विरोध करण्यासाठी त्या काळामध्ये डॉ बिरसा मुंडांनी ही मोठी लढाई चालू केली. ते स्वतः धर्मांतरित झालेले, नंतर त्यांना कळलं की आपण धर्मांतरित आहोत, मग त्यांनी आदिवासींची एकजूट केली आणि त्याप्रमाणे इंग्रजी सत्तेशी त्यांनी लढा दिला. त्यामुळं त्यांनी त्या काळात धर्मांतराला विरोध केलेला आहे. त्या लढाईमध्ये आज आम्ही आहोतच, आम्ही देखील वेगवेगळ्या प्रकारे धर्मांतराला विरोध करत आहोत. आज प्रकर प्रकर्षानं सांगावंसं वाटतं की पूर्वेकडचे सात राज्य आदिवासी जी होती ती धर्मांतरित झालेली आहे. त्याची आकडेवारी आपल्याकडं भारत सरकारकडे उपलब्ध आहे. त्या आकडेवारीचा अभ्यास केला तर अतिशय गंभीर असा विषय आहे तो. त्या विषयामध्ये मी बोलणार नाही. आज आपण जनजाती गौरव दिवसाबद्दल बोलत आहात, बिरसा मुंडांबद्दल बोलत आहात, तर त्यांच्या कार्याची माहिती ही मी आपणाला थोडक्यात देत आहोत.
म्हणून आपल्याला सगळ्यांना हे आवाहन करावंसं वाटतं की भगवान बिरसा मुंडांचा जो जन्मदिवस आहे तो त्यांच्या बिरसायत पंथाची आठवण ठेवण्याचा, त्यांनी आपली संस्कृती टिकवण्यासाठी जे प्रयत्न केले, आपलं स्वातंत्र्य टिकवण्यासाठी जे प्रयत्न केले आणि त्यांनी स्वतःचं बलिदान दिलं, या सगळ्याची आठवण करण्यासाठी आणि देशातल्या अन्य सर्व समाजांनीसुद्धा की इथला जनजाती समाज हा या देशासाठी त्याग करणारा आहे, या देशासाठी बलिदान करणारा आहे, हे संपूर्ण भारतीय समाजाने लक्षात घेतलं पाहिजे. यासाठी हा जनजाती गौरव दिन आहे. त्यामुळे मी सगळ्यांना असं आवाहन करेन की भगवान बिरसा मुंडांच्या जयंतीचे कार्यक्रम म्हणजे जनजाती गौरव दिनाचे कार्यक्रम हे फक्त आदिवासी भागातच होत आहेत असं न होता ते संपूर्ण भारतात सर्व ठिकाणी कार्यक्रम झाले पाहिजेत असं आवाहन मी या निमित्ताने आपल्याला करतो. आता अजून एक प्रश्न मला आपल्याला विचारायचा आहे किरण गभाले सर, की भारतीय संविधान त्याचं महत्त्व आज सगळ्या जगाला पटलेलं आहे, परंतु जर आपण कुणालाही विचारलं की भारतीय संविधान किती मोठं आहे, हल्ली बघा अनेक पुढारी एक छोटीशी डायरी अशी घेतात, ती अशी फडकवतात आणि म्हणतात की हे भारतीय संविधान आहे. तर हे भारतीय संविधान नक्की काय आहे, ते किती मोठं पुस्तक आहे आणि त्याचं आपल्या आदिवासी समाजाच्या दृष्टीने काय महत्त्व आहे हे जरा सांगू शकाल का?
निश्चितच सांगेल. माझ्याकडे ही उद्देशिका आहे की आपण जे आत्ता मी तुम्हाला सांगितलं घर घर संविधान, त्याची ही उद्देशिका आहे. त्याप्रमाणे ह्या उद्देशिक उद्देशिकेचं वाचन आपल्याला करायचं आहे. आणि आदिवासी समाजासाठी संविधान म्हणजे त्यांची जीवन मरणाची रेषा आहे. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या जेव्हा राज्यघटनेची निर्मिती केली, सव्वीस नोव्हेंबर हा संविधान म्हणून दिन म्हणून साजरा केलेला जातो आणि डॉक्टर बाबा सॉरी बिरसा मुंडांची जयंती म्हणून पंधरा नोव्हेंबर आपण साजरा करतो. त्यावेळेस आपल्याला ह्या दोन्ही गोष्टी करायच्या आहेत. आपण बिरसा मुंडांच्या जयंतीच्या वेळेसच घर घर संविधान अभियानाला सुरुवात करत आहोत. पुढचे दहा दिवस म्हणजे पंधरा दहा पंचवीस, सव्वीस तारखेला संविधान दिन आहे, तर संविधान दिनापर्यंत आपल्या हे सगळे कार्यक्रम चालणार आहेत. आणि आदिवासींच्या जडणघडणीत आर्टिकल थ्री फॉर्टी टू, मगाशी माझा वारंवार उल्लेख होतो राज्यघटनेतील कलम तीनशे बेचाळीसचा, जे अनुसूचित जमातीसाठी आहे. तीनशे सहासष्टमध्ये त्याच्या सबसेक्शन प पंचवीसमध्ये आदिवासींची व्याख्या दिलेली आहे की आदिवासी कोण, तर ते आर्टिकल थ्री फॉर्टी टूमध्ये. म्हणजे हे ट्रँगल आहे असं की तीनशे बेचाळीसमध्ये अनुसूचित जमाती म्हणजे कोण ते दिलेलं आहे, ते राज्यघटनेच्या तीनशे सहासष्टमध्ये सबसेक्शन पंचवीसमध्ये व्याख्या म्हणून एक कॉलम आहे, त्याच्यामध्ये पंचवीस नंबरला व्याख्या दिलेली आहे, त्याचा रेफरन्स परत तीनशे बेचाळीसवरती येतो. म्हणजे अनुसूचित जमातीला ज्या काय आज शिक्षणात असतील, आरोग्यात असतील, राजकारणात असतील किंवा इतर ठिकाणी असतील, ह्या राज्यघटनेच्या अनुषंगाने मिळालेल्या सगळ्या सुखसोयी असतील, सुविधा असतील, त्या राज्यघटनेमध्ये नमूद केलेल्या आहेत. मला प्रत्येकाला सांगावंसं वाटतं की आपण प्रत्येकानं संविधानाच्या जी उद्देशिका आहे तिचं वाचन केलं पाहिजे. त्यामधील जे काही दिलेलं असेल की आम्ही भारताचे सार्वभौम जी उद्देशिकेची सुरुवात आहे, तर त्याच्यामध्ये एकात्मता टिकून ठेवण्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्नशील राहायला पाहिजे. केवळ आदिवासी समाज नाही, समाजातील इतर घटक असतील तर समाजामध्ये एकात्मता टिकवणं ही सगळ्यात महत्त्वाची आहे. कारण बाहेरच्या परकीय शक्तींचं अतिक्रमण आपल्यावरती होत असतं, आपण ते कुठेतरी थांबवलं पाहिजे. आदिवासी समाजाने नेहमीच एकत्र राहण्याचा प्रयत्न केला पाहिजे आणि आदिवासी समाजाचं एकजूट ही अतिशय महत्त्वाची आहे. मी आपल्याला वारंवार सांगू इच्छितो की आदिवासी समाजानं असं घडलं पाहिजे की सगळ्या जगानं हेवा केला पाहिजे. जुने क्रांतिकारकांचा आपण आदर्श घेतला तर आपल्याला दिसतंय की त्यांनी आदिवासींच्या रक्तात जी गोष्ट होती ती कोणाकडे नव्हती. कारण जुन्या काळात अठराशे सत्तावन्नच्या लढाईपूर्वी जे आदिवासी क्रांतिकारक होऊन गेले, बिरसा मुंडा असतील, Maharashtra तले राघोजी भांगरे असतील, अगदी सतू मराडे असतील, पुणे जिल्ह्यामधले होनाजी किंगले असतील किंवा त्याचप्रमाणे राणी दुर्गावती असेल, अतिशय लढावी व्यक्ती होत्या राणी दुर्गावती. तर प्रत्येकाचा इतिहास जर आपण बघितला तर प्रत्येकानं हे समाजासाठी दिलेले योगदान आहे. तिथे जातीपाती, कोणता धर्म किंवा भेद असं कुठेच केलेलं नाही आहे. त्यामुळं आदिवासी समाजाने ही एक गोष्ट वारंवार लक्षात ठेवली पाहिजे की बाकीच्या समाजाने आपल्याला हेवा वाटेल असं आपलं कर्तृत्व दाखवलं पाहिजे, कारण ते ऑलरेडी आपल्या रक्तात आहे, आपल्याला इतिहास आहे आणि आपल्याला तो इतिहास आज जागृत करावा लागेल, फक्त माध्यम वेगळं असेल.